काय मानसी, आज एकदम अगदी कंटाळा आल्यासारखं वाटतंय तुला.
हो ना, एक तर मुलांच्या परीक्षा चालू आहेत आणि दुसरं म्हणजे थंडी आहे, त्यामुळे असं काही करावं असं वाटत नाही, अगदी कंटाळा आलाय.
<laughs> हो, अगदी ब्लँकेट घेऊन झोपावं वाटतं.
<laughs>
<laughs> तरी बरं ग, पण या दिवसात ना भाज्या बिज्या त्याची चंगळ असते, त्यामुळे खायची मज्जा असते विंटरमध्ये.
हो, अगदी वेगवेगळे पदार्थ अगदी करता येतात.
हा, म्हणजे आता बघ ना, आपली भोगी झाली ना, त्याच्यात नाही का आपण सगळ्या ते मिक्स भाज्या करतो वगैरे.
हा हा. अगदी हा.
म्हणजे ना माझी आजी म्हणायची की जो न खाई भोगी तो सदा रोगी, म्हणून या सगळ्या हिवाळ्यातल्या भाज्या खाल्ल्याच पाहिजेत.
खाल्ल्याच पाहिजेत, हो ना.
चल, मी तुझा आज कंटाळा दूर करायला आपण जरा वेगळी डिश खाऊया. हमस पीठ हमस फलाफल आणि पिटा ब्रेड.
हो, कुठली ग? ओ, अगं पण एकदम आत्ता आपण भोगीचं म्हणत होतो आणि त्याच्यावरनं एकदम तू हमस पिटा ब्रेड असं म्हणतीयस.
हम्म. अगं मग तोच ट्विस्ट आहे आजच्या आपल्या रेसिपीचा. चल तुला आधी इन्ग्रेडियंट्स दाखवते म्हणजे तुला कळेल.
हो, चालेल ना.
चल चल बघूया. हे बघ मानसी, हे सगळे आहेत आपल्या आजच्या रेसिपीचे इन्ग्रेडियंट्स.
अगं पण तू म्हणालीस की पिटा ब्रेड आणि हमस करायचंय, पण इथे तर मला ओले हरभरे, बाजरीचं पीठ, तीळ असं सगळं दिसतंय.
हो, येस. अगं हे बघ, आपण अं, भोगीसाठी जी लेकूरवाळी भाजी आणि भाक बाजरीची भाकरी करतो ना, तर ती काही मुलं खात नाहीत अजिबात, त्याच्याकडे डुंकून बघत नाही.
हम्म हम्म हम्म. हो.
म्हणजे लहानपणी आपण पण तेच करायचो, पण आता मोठं झाल्यावर त्याचे फायदे कळतायत आपल्याला.
हो ना.
म्हणून मग मी काय म्हटलं, मुलांच्या पोटातही जायला पाहिजे, पण त्यांना इंटरेस्टिंग पण वाटायला पाहिजे.
हा.
म्हणून मिडल ईस्टमध्ये हे फलाफल, पिटा ब्रेड आणि हमस खूप फेमस आहे आणि मुलांना प्रचंड आवडतं ते.
हो.
म्हणून मग मी विचार केला की त्याला आपला जरासा इंडियन टच देऊया, म्हणजे मुलं पण खातील.
अरे वा, इंटरेस्टिंग. पण तू ह्या सगळ्यातनं ना मला एकदम सोल्युशनच दिलंयस.
कशाचं?
अगं मला कंटाळा आला होता जे आपण म्हणत होतो ना, तर ते डिप्रेशन घालवायचा रामबाण उपाय म्हणजे हे सगळे इन्ग्रेडियंट आहेत.
हां, काय सांगते?
हो, म्हणजे कसं असतं ना की आपल्या शरीरात फील गुड नावाचा एक हार्मोन रिलीज होतो, त्याला सेरोटोनिन असं नाव आहे.
हां, ओके,
तर आपल्याला ते लक्षात राहावं म्हणून आपण त्याला फील गुड हार्मोन असं नाव दिलेलं आहे.
बरं. हां,
तर ह्या हा हार्मोन जो असतो ते रिलीज होण्याची प्रक्रिया ही सूर्यावर अवलंबून असते आणि हिवाळ्यामध्ये सूर्याचा प्रकाश आपल्याला कमी मिळतो, त्यामुळे हा जो फील गुड हार्मोन असतो तो आपल्या शरीरात कमी तयार होतो.
हो हो, हां, बरं.
म्हणूनच मग कंटाळा येणं, डिप्रेशन येणं किंवा काही काम करू न वाटणं ही सगळी त्याची लक्षणं असतात.
अगदी. हो.
पण ही सूर्याची कमतरता भरून काढण्यासाठी हरभरा, ओला हरभरा आणि बाजरीच्या पिठामध्ये हे जे फोलेट आपल्याला सापडतं, तर ते फोलेट हा फील गुड हार्मोन प्रोड्यूस करायला खूप मदत करतं.
हां. अच्छा. ओ.
हा, त्यामुळे मगाशी जे तू म्हणालीस ना की न खाई भोगी तो सदा रोगी, म्हणून आपल्याकडे ही म्हण प्रचलित आली असावी की आपल्याला उत्साह द्यायला, आपली उमेद वाढवायला आपल्याला ती भोगीची भाजी खाऊ घालतात.
हां. हो, बरोबर आहे.
आणि आज तुझ्यामुळे त्याच्यात एक नवीन ट्विस्ट आपल्याला बघायला मिळणार आहे.
येस, चालेल. मग सांगू आता तुला सगळे डिटेल्स?
हो.
आता इथे आपल्या आजच्या रेसिपीला लागणारं साहित्य सगळं सांगते.
हे आहेत ओले हरभरे, ते कच्चेच आहेत, ते मी एक वाटी घेतलेले आहे. आणि इथे कुकरला एक शिट्टी देऊन उकडून ओले हरभरे घेतलेले आहेत. दोन वाट्या बाजरीचं पीठ आणि दोन ते तीन चमचे डाळीचं पीठ आहे, बेसन, लसूण घेतलेले, अर्धी वाटी तीळ. इथे मी हे पार्सलेची पानं घेतलेले आहे, जी आपल्याला फलाफलसाठी लागणार आहे. ही अगदीच नाही मिळाली तर आपली कोथिंबीर घेतली तरी चालते. हिरव्या मिरच्या, लिंबू, ऑलिव्ह ऑइल. ऑलिव्ह ऑइल नसेल तर आपलं साधं घरातलं वापरातलं तेल घेतलं तरी चालेल, पण शक्यतो ऑलिव्ह ऑइलच. गरम मसाला, लाल तिखट, मिरेपूड, मीठ. आपल्याला फलाफल तळायला तेल लागेल आणि पिटा ब्रेड म्हणजे आपण बाजरीची भाकरी करणार आहोत, ती मळायला पाणी, आणि नंतर आपण जेव्हा आपली प्लेट असेंबल करू त्याच्यासाठी सॅलड लागणार आहे. त्यात कांदा, काकडी आणि टोमॅटो आहे. आता सगळ्यात आधी आपण फलाफल करूया. आता फलाफल करण्यासाठी आधी आपण हे कच्चे जे हिरवे हरभरे ते घेऊया. त्यात मी थोडे पार्सली धुवून घातलेले आणि मगाशी सांगितल्याप्रमाणे काही कंपल्शन नाही आहे, आपण आपली साधी कोथिंबीर पण घालू शकतो. एक चमचा तीळ, दोन हिरव्या मिरच्या. आता इथे मी सात ते आठ लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. गरम मसाला एक चमचा, लाल तिखट थोडं, हे चवीप्रमाणे. मगाशी हिरवी मिरची पण होती, त्यामुळे तुम्हाला खूप स्पायसी नको असेल तर तिखट जरा कमी केलं तरी. आणि अगदी किंचित मिरेपूड, चवीपुरतं मीठ. आता हे सगळं मी मिक्सरला अगदी बारीक पेस्ट नाही करायची, असं गंध वाटून नाही घ्यायचं, थोडं थोडं हरभऱ्याचे हे दाणे मध्ये मध्ये लागले पाहिजेत.
हां, म्हणजे आपण जाडं भरडं करतो तसं.
हां, जाडं भरडं वाटून घ्यायचं. आता हे आपण वाटून घेतलेलं आहे. हे बघ, हे बघ, हे असं जाडं भरडं वाटून घेतलेलं आहे आपण. आता हे पातळ आहे, आपल्याला ह्याचे असे आपण वडे करतो ना तसं तळायचं आहे. तर हे अजून थोडंसं असं पातळ आहे, तर त्याला बाइंडिंगसाठी आपण हे डाळीचं पीठ त्यात घालायचं. गुठळ्या मोडत मोडत घालायचं. आता हे चांगलं कालवलेलं आहे. तुमच्या हरभऱ्याला कसा ओलावा आहे तसं तुम्ही डाळीचं पीठ अजून थोडं जास्ती घालू शकता. आता मी ह्याचे गोळे तयार करते. हाताला थोडं तेल लावून घेते, म्हणजे हे आपलं चिकटणार नाही बॉल्स करताना. आपण डाळ वडे करतो ना तसंच हे छोटे छोटे बॉल.
हां हां हां, म्हणजे ते तळायला सोपे जातील असे.
हां,
मगाशी जसं मी म्हणाले तुला की ह्याच्यात व्हिटॅमिन बी नाईन म्हणजे फोलेट, ज्याच्यामुळे आपला गुड फील हार्मोन रिलीज व्हायला मदत होते, त्याच्याशिवाय अजून पण ओल्या हरभऱ्यामध्ये बऱ्याच गोष्टी आपल्याला त्याच्यातून मिळतात.
हां हां
म्हणजे त्याच्यात पोटॅशियम, मॅग्नेशियम, प्रथिनं म्हणजे प्रोटीन, असं सगळ्याचं एक गुड कॉम्बिनेशन आपल्याला ह्याच्यातून मिळतं. हां, म्हणजे आता पोटॅशियम आणि मॅग्नेशियम आपण बघितलं तर त्यांचं मेन फंक्शन असतं ब्लड प्रेशर कंट्रोल करणं.
हं.
त्यामुळे त्याच्यामुळे ब्लड प्रेशर कंट्रोल केलं जातं. आपल्या स्नायूंना बळकटी येण्याचं काम प्रोटीन्स करतात. ते प्रोटीनसुद्धा आपल्याला भरपूर प्रमाणात ओल्या हरभऱ्यातून मिळतं.
बरोबर.
शिवाय त्याच्यात लोह असतं. जसं मी म्हणाले की मुबलक प्रमाणात आपल्याला प्रोटीन ह्यातनं मिळतं, तर हा नॅचरल प्रोटीन सोर्स असतो. त्यामुळे स्नायूंना तर ताकद मिळतेच, शिवाय आपले केस गळत असतील तर ते गळणंसुद्धा ह्याच्यानी कमी होतं.
अच्छा,
हां, नखांना चमक येणं, कारण का हे सगळं प्रोटीन रिलेटेड कार्य असल्यामुळे ह्यातनं आपल्याला फ्रेश प्रोटीन मिळाल्यामुळे ह्याचा आपल्याला फायदा होतो.
बरोबर. आता हे आपले सगळे फलाफल तयार झालेले आहेत. हे थोडेसे ना दहा ते पंधरा मिनटं फ्रीजमध्ये रेस्ट करायला ठेवते, म्हणजे ते चांगले सेट होतील आणि मग आपण ते फ्राय करूया. मीनवाईल हे फ्रीजमध्ये आहे तोपर्यंत आपण हमस करून घेऊ. आता इथे हे आपलं हमसचं सगळं साहित्य आहे. हमस म्हणजे त्यांच्याकडची एक साईड डिश आहे मिडल ईस्ट. त्यामध्ये ते चिकपीज म्हणजे आपले काबुली चणे असतात ना, ते वापरतात उकडून. आज आपण ओले हरभरे वापरले आहे आणि ते ना मेनली काय करतात, त्या काबुली चणे शिजले ना की त्याची सालं काढून घेतात, पण आपले हे कोवळे असल्यामुळे आपण इथे अजिबात सालं काढत नाही आहे. एक वाटी आपले ओले हरभरे शिजून घेतलेले, अगदी कुकरला एकच शिट्टी केली आहे. तुम्ही मायक्रोवेव्हला अगदी पाच दहा मिनटं ठेवलं तरीही चालेल. आणि इथे आपण जे मगाशी सांगितल्याप्रमाणे सालं काढलेली नाही आहे, त्यामुळे आपलं फायबर इंटॅक्ट राहतं इथे. बरोबर ना मानसी?
हो, अगदी बरोबर.
ह्याबरोबर ना हमसमध्ये त्यांच्याकडे एक ताहिनी सॉस मिळतो. तर ताहिनी सॉसमध्ये जनरली तीळ, ऑलिव्ह ऑइल आणि थोडं पाणी वगैरे असतं, तर तो रेडीमेड मिळतो. पण इथे आपण घरगुती आपल्याला करायचं असल्यामुळे मी हे तीळ भाजून घेतले आणि हे आपले गावरान तीळ आहेत, पॉलिशवाले तीळ नाही आहेत. ऑलिव्ह ऑइल आहे, ह्याच्याऐवजी तुम्ही शेंगदाण्याचं तेलही घेऊ शकता, पण टेस्ट ऑलिव्ह ऑइलनी ती ऑथेंटिक येईल. दोन ते तीन हिरव्या मिरच्या, सात आठ ल लसणाच्या पाकळ्या, चवीपुरतं मीठ. आणि इथे हे जे आहे ना ते हे हरभरे शिजवताना जे स्ट्रेन केल्यावर पाणी उरलेलं आहे ते मी घेतलं आहे. म्हणजे आता आपण ह्याची जी बारीक पेस्ट करणार आहोत त्यामध्ये ऑलिव्ह ऑइल तर घालणारच आहोत, पण तरी थोडंसं आपल्याला कोरडं वाटलं तर साधं पाणी घालायच्या ऐवजी मी इथे हे हरभरे शिजवलेलं पाणी वापरणार आहे. तर आपण आता हे सगळं एकत्र करून त्याची बारीक पेस्ट करून घेऊ.
आता हे मात्र बारीक फिरवून घ्यायचं एकदम.
हां, एकदम बारीक वाटून घ्यायचं. आता आपलं हमस वाटून एकदम रेडी आहे. यात मी आता एक अर्ध लिंबू पिळून घेते आणि थोडंसं टेक्स्चरसाठी ऑलिव्ह ऑइल. हे बघा, आपला हमस रेडी आहे. आता आपण पिटा ब्रेड करून घेऊया, म्हणजेच आपली नॉर्मल नेहमीची ज्वारीची भाकरी. आता आपण आपल्या पिटा ब्रेडचं वर्जन करूया, म्हणजे आपली नेहमीची बाजरीची भाकरी. मी इथे एक मोठी वाटी बाजरीचं पीठ घेतलं आहे, त्यात मीठ घालते आणि मळण्यासाठी पाणी जरा कोमट करून घेतलेलं आहे.
प्रीती, मगाशी जसं मी सांगितलं ह्याच्यात फोलेट तर असतंच, पण त्याच्या व्यतिरिक्त लोह, कॅल्शियम, मॅग्नेशियम हे सगळे गुणधर्म पण आपल्याला बाजरीच्या पिठातून मिळतात.
हां, अच्छा,
हां, म्हणजे आपल्या आज्या म्हणायच्या बघ की बाजरी उष्ण असते, त्यामुळे ती हिवाळ्यात खावी.
हो हो, बरोबर.
तर त्याचं कारण असं आहे की त्याच्यामध्ये लोह म्हणजे आयर्न खूप असतं आणि आयर्नचं कामच असतं की शरीराला उबदार ठेवणं.
हां
शिवाय थंडीसाठी जी लागणारी सहनशक्ती आहे, म्हणजे सहन करण्याची ताकद, ती सुद्धा आपल्याला लोहच देतं.
हां हां,
त्यामुळे आपल्या आज्या किंवा आधीचे लोक सगळे सांगायचे की साधारण बाजरी ही हिवाळ्यात जास्ती खावी.
हो.
शिवाय त्याच्यात मॅग्नेशियम, कॅल्शियम असतं, त्यामुळे हाडांसाठी अगदी उपयुक्त असते.
आता हे छान पीठ मळून झालेलं आहे. तर आपण ह्याच्या अगदी छोट्या छोट्या पिटा ब्रेड जसा असतो तसं छोट्या छोट्या भाकऱ्या करून घेऊ आणि भाकरी करताना भोगीला करतो तसं खाली त्याला तीळ लावून घेऊ एका साईडने. आता अगदी मी छोटा गोळा घेतला आहे आणि आपण भोगीच्या भाकरीला करतो ना तसं खाली थोडेसे तीळ घेऊ.
इथे पण आपण भाजलेलेच तीळ वापरतोय ना?
हो हो, तुम्हाला थापताना डिफिकल्टी होत असेल तर थोडं थोडं लाटून घेतलं तरी चालेल. आता आपली भाकरी तयार झाली आहे. आता तवा गरम आहे, आपण भाकरी टाकू. भाकरीला वरून पाणी लावून. आणि मानसी, ही पद्धत ना माझ्या आत्याची आहे. माझ्या आत्या सगळ्या जणी असं पाणी पसरायच्या ऐवजी तलम कापडाने भाकरीला पाणी लावून घेते.
हां, सोपी पण आहे ग, एकदम छान वाटतं.
हा, चटका वगैरे बसत नाही.
हां,
आता या साईडचं पाणी आटलंय तर आपण पलटून.
आता या साईडनी छान भाजली. आता मी डायरेक्ट इस्तवावर छान अशी टम्म फुगली आपली भाकरी, दोन्ही साईडनी छान झाली. आपल्याला ह्याचा पिटा ब्रेड सारखे आतमध्ये स्लिट करून सँडविच सारखं करायचं आहे, त्यामुळे भाकरी ही छान फुगलीच पाहिजे. आता आपले हमस छान सेट झालेले आहे, ते अगदी मंद आचेवर आपण तळून घेऊया, जसे आपण नेहमी आपले उडीद वडे वगैरे हरभऱ्याचे वडे तळतो ना तसे. मग आता हे आपले छान मध्यम आचेवर तळून घेतलेले आहे, हे आतून पण छान तळले गेले. आता असेच मी बाकीचे आपले फलाफल तळून घेते. आता आपले सगळे पदार्थ रेडी आहेत. तर आपण सुरुवातीला भाकरी घेऊया, जी पिटा ब्रेडच्या ऐवजी आपण घेतलेली आहे. ओल्या हरभऱ्याचे फलाफल आहेत, तसंच ओल्या हरभऱ्याचं हमस. तर आपण सुरुवात करूया. आता ही भाकरी मी आधी ना अर्धी कट करते, कारण आपल्याला त्याचं सँडविच करायचं आहे, त्यामुळे भाकरी चांगली टम्म फुगलेलीच हवी. हे बघा, हे असे त्याचे पॉकेट्स तयार झालेले, त्याला पिटा पॉकेट्स असं म्हणतात. त्यात मी आधी थोडंसं स्प्रेड म्हणून हमस त्याच्यात स्प्रेड करते. एका साईडने चांगलं स्प्रेड करून घ्यायचं ते हमस. आता त्यात तुमच्या आवडीप्रमाणे सॅलड्स टाकू शकता, कांदा, टमाटो आणि काकडी. आता हा जो फलाफल आहे ना तो थोडासा आपण ना प्रेस करून घेऊया, म्हणजे तो त्या सँडविचमध्ये छान बसेल. हे आता ना यात मी थोडासा चीज सॉस स्प्रेड करून घेते, म्हणजे मुलांना भलतंच आवडतं ते. ह्या जागी ना आपण मियोनीज किंवा आपण जे आपलं ठेचा डीप केलं होतं ना हंकट बरोबर, तेही स्प्रेड करू शकतो, त्याची चव मस्त लागेल एकदम. हे बघ, आपला एक पिटा पॉकेट सँडविच रेडी आहे. आता हे जे आपलं हमस आहे ना ते पण आपण इथे प्लेटमध्ये सर्व करूया.
यात त्याच्यावर मी थोडंसं ऑलिव्ह ऑइल टाकते आहे. ही याची पद्धत आहे सर्व करायची. आणि त्या ते लोक ना पेपरिका पावडर टाकतात त्याच्यावर, पण आपण आपलं साधं लाल तिखट भुरभुरूया ह्याच्यावर. आपलं Maharashtrian pita pocket sandwich ready आहे. हे घे मानसी, डिश रेडी.
मस्त, एकदम सुंदर दिसतंय ग, एकदम छान.
म्हणजे हे बघ, यामध्ये आपला पिटा ब्रेड जो आहे तो आपली बाजरीची भाकरी आहे तीळ लावलेली, आणि सॅलड्स आहेत, आणि इथे हे ओल्या हरभऱ्याचं हमस लावलेलं आहे आणि ओल्या हरभऱ्याचंच आपलं फलाफल आहे.
हम्म. फलाफल आहेत आणि बाजरी असल्यामुळे एकदम ग्लुटन फ्री.
हां, येस, करेक्ट.
हा, आणि शिवाय दोन्हीमध्ये म्हणजे हरभरा आणि बाजरी दोन्हीमध्ये लोह असल्यामुळे एकदम आयर्न रिच रेसिपी झालेली आपली.
हां, येस.
मध्यंतरी ना माझ्या वाचण्यामध्ये एक वाक्य आलं होतं आणि त्याच्यात असं लिहिलं होतं की millet a day keeps depression away.
हां, हो हो, ओके, ग्रेट. तर तू मानसी हे एवढे काय काय सांगतेस ना, त्यामुळे आता मला या नवीन नवीन रेसिपी ट्राय करायचं जरा आता अजून उत्साह आलेला आहे.
हो, आणि एकदम इंटरेस्टिंग रेसिपीज आहेत तुझ्या.
येस. तर मंडळी, ही एक इनोव्हेटिव्ह रेसिपी आज आपण जी केली आहे ती तुम्ही नक्की तुमच्या मुलांसाठी, मुलांसाठी काय मोठ्यांसाठी पण घरी नक्की करून बघा, सगळ्यांना नक्की आवडेल. अशा नवनवीन रेसिपीज बघण्यासाठी प्राकृत रूट्सला नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.